आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय पूजा संपन्न झाली. महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यातील बळीराजाचे दुःख कष्ट दूर करून त्याला सुजलाम सुफलाम ठेव, राज्यात उत्तम पाऊस पडून सर्वांना दिलासा दे, एवढेच मागणे पांडुरंगाच्या चरणी मागितल्याचे त्यांनी सांगितले. तसेच गेली 3 वर्षे ज्या प्रामाणिकपणे जनतेसाठी काम करण्याची संधी मिळाली त्यात जोमाने अधिक काम करण्याचे बळ मिळावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मंडप आणि टोकन दर्शनासाठी 103 कोटी रुपयांचा प्रकल्प. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शनासाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर 103 कोटी रुपयांचा प्रकल्प मुख्यमंत्र्यांनी घोषित केला आहे. या माध्यमातून भाविकांना विठुरायांचं सहज सुलभ दर्शन घेता येईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली.